नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे पाहू शकता, हे मस्त असे मी शाबूस तांदळाचे आणि बटाट्याचे वडे बनवलेले आहेत. किती कुरकुरीत आणि टेस्टी झालेत, एकदम खुसखुशीत पाहू शकता खाण्यासाठी. आणि ह्याची पूर्ण रेसिपी मी टाकलेली आहे, प्लीज सगळ्यांनी पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. आणि आतून पहा किती मस्त फुगलेत आणि एकदम असे पातळ असे मस्त झालेत खाण्यासाठी. दह्याच्या चटणीसोबत केलेले आहेत मी. आता मी इथं थोडेसे एक अर्धा किलो बटाटे उकडून घेते. हिरव्या मिरच्या त्यात जिरं टाकून घेतले आणि त्यातच मीठ चवीनुसार. आणि हे आता मिक्सरला मी फिरवून घेते. हे पाहू शकता, मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर हे जे शाबूस तांदूळ आहेत पावशेर, ते मी भिजत घातले होते आणि छान भिजलेले असतील तरी आपण असे करून घेऊ शकतो आणि कमी भिजलेले असेल तरी मिक्सरला फिरून घ्यायचे. थोडे आबडधोबड फिरवल्यामुळे ह्याला चिकटपणा येतो छान असा. हे पहा, मी मस्त आता हे सगळं फिरवून घेतलंय. राहिलेले शाबूस तांदूळ पण आता आपण फिरवून घेऊया. ते पण मी फिरवून घेतलेत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी काढून घेते. हे पहा, आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्यात आपण जिरं, मीठ, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. हे सगळं एकजीव करून घेतलं. हे बटाटे उकडलेले मी दोन बटाटे घेतले मोठे आणि खिसून घेतलेत. आणि त्यातच थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकते. आणि आपण बारीक केलेलं आहे शाबूस तांदूळ, त्यामुळे चिकटपणा छान आलाय. त्यात कोथिंबीर टाकून आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव केल्यामुळे मस्त असा घट्ट गोळा तयार होतो. आणि बटाटा आपल्याला गार झाल्यानंतर वापरायचा, कारण गरम गरम तो पातळ होतो. त्यामुळं बटाटा गार झाल्यानंतर ना मी याच्यात खिसून घेतला. तुम्ही कच्चा बटाटा घेतला तरी चालेल, पण शिजवलेला बटाटा घेतल्यामुळे वडे जेव्हा आपण बनवतो तेव्हा एकदम सॉफ्ट आणि क्रिस्पी होतात. त्यामुळे शिजवलेला जर बटाटा असेल तर उत्तमच. हे छान मी मळून घेतलंय, असं घट्ट होतं हे, कारण त्यात शेंगदाण्याचे कूट वगैरे टाकलाय. हा गोळा आपला तयार झालाय. आणि अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे. थोडंसं पाणी घ्यायचं हातावरती, हात वल्ला करून घ्यायचा, ज्यामुळे आपल्या हाताला चिटकत नाही. हे पाहू शकता, असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. अगदी याच्यापेक्षा छोटा बनवला तरी चालेल. आणि छान पातळ थापायचं, एकदम पातळच थापून घ्यायचं, म्हणजे मग बिलकुल कच्चं राहण्याचं टेन्शन राहत नाही आणि पुरीसारखा छान फुगला जातो. हे पहा, एक होल करून घेतलाय मी. आणि न न होल करता पण बनवलं तरी पण छान लागतो, पण होल केल्यामुळे मस्त आतमध्ये भाजला जातो, त्यामुळे मी होल करत आहे. आणि बिना होल केलेले पण मी बनवलेले आहेत, पण असं बनवल्यानंतर ना खूपच छान होतात. आता मी जेवढे आपल्याला तळायचे आहेत तेवढे बनवून घेते. हे पहा, बनवून घेते पूर्ण, म्हणजे जितके तळायचे तेवढे. आणि राहिलेलं पण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, अगदी एक दोन दिवस पण ठेवून बनवू शकतो. आता मी हे बनवून घेतले तेवढे, किती आठ आठ नऊ बनवते आणि मग तळून घेणार आहे लगेच. आणि खूप छान लागतात, एकदा नक्कीच ट्राय करा. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक आणि शेअर जरूर करा. हे पहा, आता आपण हे तळून घेऊया.
आता इथं पहा तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल छान कडकच असायला हवं. तेलाचं म्हणजे बारीक गॅस करायचंच नाही, कारण हे पूर्ण थंड असतं. मी थोडंसं याच्यात पीठ टाकून घेते, म्हणजे छान तेल झालंय की नाही पाहण्यासाठी. हे थोडंसं पीठ टाकून तळून पाहूया आपण. हे तळून काढूया, नंतर ना आपण वडे टाकूया त्याच्यामध्ये. हे पहा तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे. हे पहा आता एकाच वेळेस आपण ह्याच्यामध्ये चार वडे सोडणार आहोत. कढी कढई बऱ्यापैकी मोठी आहे, जशी तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही सोडू शकता, म्हणजे भांडण लहान मोठं असेल तसं. मी याच्यात चार सोडले एका वेळेस आणि तुम्ही पाहू शकता सोडल्यानंतर एवढे बुलबुले येतात पूर्ण वरती आणि लगेच आपल्याला त्यात चमचा घालायचा नाही आणि गॅस फुलच ठेवायचा आहे. पण मी आधी तेल खूप तापलेलं आहे म्हणून थोडंसं बारीक केलं आधी, नंतर ना फुलं फुल गॅसवरतीच करायचं आहे कडक तेलावरती, ज्यामुळे वड्यांना बिलकुल तेल राहत नाही, एकदम असे पूर्ण तेल न म्हणजे तेल राहतच नाही त्याच्यात, एकदम फडफडीत होतात असे, ज्यामुळे तुम्हाला कागदावरती पण ठेवायची गरज भासणार नाही, इतके म्हणजे व्यवस्थित होतात. हे पहा सगळे बुलबुले शांत झालेत आणि आता आपण हे वडे छान तळून घ्यायचेत आणि वडे तळायला वेळ लागतो, त्यामुळे घाई करून काही उपयोग नाही. आता ही जी एक बॅच आहे कमीत कमी ह्या एक बॅचला तीन ते चार मिनिटं लागतात तळून होण्यासाठी, त्यामुळे लगे लगे होत नाही. आता हे असं थोडंसं दाबल्यानंतर ना छान पुरीसारखे फुगतात हे वडे, पाहू शकता. आणि आता मी गॅ गॅस पण फुल केलेला आहे, फुल गॅसवरतीच बनवायचं आहे आपल्याला हे. आणि छान पलटी करून आपल्याला हे भाजायचे. पाहू शकता कसे भाजते मी. वेळ थोडा लागतोच, त्यामुळे तुम्हाला वेळ द्यावाच लागणार वड्यांसाठी. आता हे छान वडे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ह्यांना काढून घेऊया आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पाहिल्यानंतरच जाणवते की किती छान दिसतात ते. हे पहा कसे कुरकुरीत म्हणजे कडकडीत वाजतात हे आणि बिलकुल तेल राहत नाही ह्याला, तुम्ही पाहू शकता. आता हे पहा अजिबात तेल राहिलेलं नाहीये. पहा किती छान झालेत, एकदम कुरकुरीत. अशाच पद्धतीत मी सगळे वडे बनवून घेते आता आणि तुम्ही पण नक्कीच बनवा. हे पहा परत मी चार वडे टाकून घेते. आता हे पण मी टाकून घेतलेत आणि तितकाच वेळ ह्याला पण लागणार तळायला आणि गॅस फुलच ठेवला आता, बिलकुल बारीक केला नाही. हे पहा किती छान क्रिस्पी झालेत, एकदम मस्त टेस्टी असे. आणि कुणाकुणाला आवडतात हे उपवासाचे वडे, आपण उपवासाला खाऊ शकतो किंवा असे नाश्त्याला खाऊ शकतो. मस्त याची दह्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, शेंगदाणा चटणी वगैरे करून. पण मला चटणी करायला खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्यामुळे मी बनवली नाही. मी दह्याची चटणी बनवलेली आहे.